गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुण्यामध्ये गँगवॉरचा भडका उडालेला. त्यात माजी नगरसेवक vanraj andekar यांच्या खुनाचा बदला घेतला गेला. हा बदला आंदेकर टोळीनं आयुष कोमकरचा खून करूनच घेतलाय. मुलाच्या हत्येचा बदला घेण्याकरता बंडू आंदेकरनं स्वतः नातवाचाच खून केल्याच्या या धक्कादायक घटनेनं परिसरात दहशत निर्माण झाली आहे.
शिक्षणाचं माहेरघर आणि राज्याची सांस्कृतिक राजधानी असलेलं पुणे गेल्या काही वर्षांपासून गुन्हेगारीची राजधानी होतं की काय असा सवाल निर्माण करणाऱ्या घटना सातत्याने समोर येत आहेत. आता तर पुण्यामध्ये गँगवॉर आणि त्यातून खून सत्र सुरू झालंय. कारण माजी नगरसेवक वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीने गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकरचा खून केलाय. या प्रकरणी पोलिसांनी नानापेठेतील डोके तालीम परिसरातील आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू अण्णा आंदेकर, त्याचा मुलगा कृष्णा आंदेकर, पुतण्या शिवम आंदेकर, नातू स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर, अभिषेक आंदेकर, शिवराज आंदेकर, वृंदावनी वाडेकर, लक्ष्मी आंदेकर, अमन युसुफ पठाण उर्फ खान, यश सिद्धेश्वर पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आयुष कोमकर याची आई कल्याणी गणेश कोमकर यांच्या फिर्यादीवरून समर्थ पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झाला आहे.
यामध्ये कोणताही अशा प्रकारचे इंटेलिजन्स किंवा अँटिसिपेशन की एका व्यक्ती त्यांचेच नातेवाईक म्हणजे त्यांचे ग्रँड सन याचे मर्डर करेल अशा कोणत्याही प्रकारचे इंटेलिजन्स किंवा अँटिसिपेशन नव्हता, परंतु हे घटना घडलेली आहे. या घटनामध्ये काही आरोपी अटक करण्यात आलेली आहे. याचे परिणाम जे जे या कॉन्स्पिरसीमध्ये आहेत त्यांना भोगावा लागेल.
मागील वर्षी 1 सप्टेंबर रोजी माजी नगरसेवक vanraj andekar याच्यावरती गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून खून करण्यात आला होता. वनराज आंदेकरची बहीण संजीवनी, तिचा पती जयंत, दीर गणेश प्रकाश यांच्याशी वाद झाले होते. याच कौटुंबिक संपत्ती तसंच वर्चस्वाच्या वादातून vanraj andekar याचा खून झाल्याचं पोलिसांच्या दोष आरोपात नमूद करण्यात आलेलं. या प्रकरणात पोलिसांनी सोमनाथ गायकवाड, अनिकेत दुधभाते, vanraj andekar याची बहीण संजीवनी कोमकर, पती जयंत कोमकर आणि दीर गणेश कोमकर यांच्यासह 16 आरोपींना अटक केली होती. याच हत्येचा बदला आयुष याच्या खुनाद्वारे घेण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आयुष हा नानापेठेतील एका सोसायटीत राहायला होता. शुक्रवारी 5 सप्टेंबरला संध्याकाळी 8 वाजायच्या सुमारास तो दुचाकीवरून लक्ष्मी कॉम्प्लेक्स सोसायटीमध्ये आलेला. तो तळमजल्यावरती दुचाकी लावत होता. त्यावेळेला दबा धरून बसलेल्या अमन खान, यश पाटील यांनी त्याच्यावरती 11 गोळ्या झाडल्या.
आयुष्य खुनाचा कट बंडू अण्णा आंदेकर आणि इतर आरोपींनी रचल्याचं कल्याणी कोमकर यांनी फिर्यादीत लिहिलंय.
हे आपसात हे जे आम्हाला सुरुवातीला जे गुन्हा दाखल झाला होता ते एक इंटेलिजन्स पोलीस दलाला भेटला होता आणि त्या अनुषंगाने जे कोणाचे मर्डरची त्यांची कॉन्स्पिरसी होती त्या उधळण्यामध्ये पोलीस क्राईम ब्रांचला यश मिळाली होती.
टोळीयुद्धाच्या संघर्षात गुन्हेगार साधारणतः कुटुंबातल्या व्यक्तींना गुन्हेगारीत ओढत नाही. मात्र आंदेकर टोळीचा गेल्या 40 वर्षाचा इतिहास पाहता माळवतकर टोळीसोबत असलेल्या संघर्षातही बंडू आंदेकर याने कुटुंबातल्याच 2 भाऊ आणि मुलगा यांचे खून केले होते. वनराज आंदेकरच्या हत्येनंतर न्यूज 18 लोकमत सोबत बोलताना आपण हा गुन्हेगारीचा संघर्ष आता थांबवणार असं बंडू आंदेकरने सांगितलेलं होतं. मात्र गुन्हेगारी वर्तुळात बंडू आंदेकरला ओळखणाऱ्या प्रत्येकाला बंडू आंदेकर बदला घेणार याची पूर्ण कल्पना होती आणि घडलंही तसंच. पण बदला घेण्याच्या नादात बंडू आंदेकरने स्वतःच्याच 19 वर्षाच्या नातवाचा बळी घेतलाय. वैभव सोनवणे, न्यूज 18 लोकमत, पुणे.
एक छोटासा ब्रेक पहा फक्त न्यूज 18 लोकमत.